Good morning Latur. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आज 31 ऑक्टोबर. आपण हा दिवस संपूर्ण भारतभर भारताचे पहिले उपपंतप्रधान, पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांचा आज जन्मदिवस हा संपूर्ण देशामध्ये राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आज आपण मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जेव्हा 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं, तेव्हा आज जो अखंड भारत आपण पाहत आहोत, तर या भारतामध्ये त्यावेळेस 560 वेगवेगळे संस्थानं आणि त्या संस्थानांची राज्य होती, जी स्वतंत्र देश म्हणून त्या ठिकाणी स्वतःला कार्यरत होती. परंतु भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री सरदार प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक पोलीस स्टेशनच्या ठिकाणी, केवळ लातूर जिल्ह्यातच नाही, केवळ महाराष्ट्रात नाही, तर देशभर आज या ठिकाणी साजरे होत आहेत. मला या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो की लातूर जिल्हा पोलीस दलाच्या आव्हानाला प्रतिसाद देत आज आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या रन फॉर युनिटीसाठी उपस्थित आहात. आणि आपण या रन फॉर युनिटीमध्ये आपल्यामधील ही जी काही एकीची भावना आहे, जी अखंडतेची भावना आहे, ते आज आपण या ठिकाणी पुन्हा एकदा अधोरेखित करूया. आपल्या देशाला पुन्हा एकदा सक्षम आणि प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी आपल्या सगळ्यांचा हातभार लागेल, एवढाच संदेश आज या ठिकाणी आपण देऊयात. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करतो. आज लातूर जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित या रन फॉर युनिटीला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहण्याच्या आमच्या विनंतीला मान देत लातूर जिल्ह्याच्या लोकप्रिय जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम याही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या. मी त्यांचंही मनपूर्वक असं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
गुड मॉर्निंग लातूरकर. मला वाटतं सगळेजण एकता दौडमध्ये पळण्यासाठी उत्सुक आहात. बऱ्याच वेळापासून या ठिकाणी आपण उभे आहात, पण जास्त वेळ घेणार नाही. भारताचे लोहपुरुष वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने आज ही एकता दौड आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. भारत म्हटला की विविधतेतून एकता आणि राष्ट्रीय एकात्मतेचं जगभरातलं सुंदर प्रतीक असंच म्हणून भारताकडे बघितलं जातं. आणि या दौडमधनं सुद्धा हा संदेश आपण अबाधित ठेवावा ही अपेक्षा आहे की जी एकता आहे, जी सुरक्षितता आहे आणि जी अखंडता आहे, ती आपण सगळ्यांनी अशीच अबाधित ठेवावी. ही नवीन पिढी आहे, या नवीन पिढीने सुद्धा याच्यातलं गमक, उद्देश लक्षात घेऊन आपण या ठिकाणी पळण्याचा जो आपण या पोलीस प्रशासनाने आयोजित केलेला आहे, त्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग आपण या ठिकाणी करत आहोत. मी या निमित्ताने SP Latur जिल्ह्याचे जे आहेत तांबेजी आणि त्यांची संपूर्ण टीम, त्याचप्रमाणे जिल्हा क्रीडा अधिकारी यांचं सगळ्यांचं अभिनंदन करते, कारण अशा छोट्या छोट्या स्टेप्स या आपल्या स्वतःच्या फिटनेससाठी सुद्धा एक टेस्ट होत असतात. आणि म्हणून ही दौड ही फक्त फिजिकल दौड नसून ही राष्ट्रीय एकात्मता आणि आपल्या सगळ्यांच्या मनापासून या ठिकाणी आपण सहभाग घेत असल्याचं लातूरकरांसाठी आणि संपूर्ण राज्यासाठी एक प्रतीक आहे असं मी मानते.